नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. E P S पंच्याण्णव पेन्शन बाबत मोदी सरकार ऍक्शन मोडमध्ये अशी मोठी अपडेट पुढे आली आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारक सरकारकडे अधिक पेन्शनची मागणी करत आहे. याबाबत सरकारने पेन्शनधारकांना आश्वासन दिले आहे. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव चे सुमारे अठ्याहत्तर लाख पेन्शनधारक किमान पेन्शन वाढवून साडेसात हजार रुपये करण्याची मागणी करत आहेत. अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना आनंदाची बातमी मिळणार आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या संघटनेने सांगितले की केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर कामगार मंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिले. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्यासाठी सरकारकडून मोठे पाऊल उचलले जाणार आहे. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत सरकार काही पावले उचलले जाणार आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. मासिक पेन्शन वाढ होणार. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव एन ए सीच्या सदस्यांच्या विरोधानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. या आंदोलनात देशाच्या विविध भागातून लोक सहभागी झाले होते. या निषेधार्थ पेन्शनधारकांनी किमान निवृत्ती वेतन एक हजार चारशे पन्नास रुपयावरून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली आहे. संघटनेने सांगितले की सुमारे छत्तीस लाख पेन्शनधारकांना दरमहा एक हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. म्हातारपणात जगणे कठीण होते. मित्रांनो, समितीचे अध्यक्ष अशोक राऊत म्हणाले की कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की पेन्शनधारकांचे प्रश्न सरकार सोडवतील. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी आमच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्याचवेळी नियमित पेन्शन फंडात दीर्घकाळ गुंतवणूक करूनही पेन्शनधारकांना निवृत्ती वेतनाचा फारच कमी लाभ मिळतो. सध्या पेन्शनच्या रकमेत कपात केल्यामुळे वृद्धापकाळात लोकांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनबाबत मोदी सरकार ऍक्शन मोडमध्ये आहे. मित्रांनो, त्याचवेळी अध्यक्ष अशोक राऊत म्हणाले की कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत किमान निवृत्ती वेतन सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यात निवृत्ती वेतनधारकांच्या जोडीदारासाठी महागाई भत्ता आणि मोफत आरोग्य सेवा यांचा समावेश आहे. त्यानंतर राऊत म्हणतात की काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी पेन्शनधारकांशी चर्चा केली आहे आणि पेन्शन वाढीसाठी पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.